नमस्कार मुलांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका ऑल इनिशिएटिव्ह अंतर्गत मी सौ अवंतिका हेमंत कदम, माझी शाळा कुमुद विद्या मंदिर मराठी प्राथमिक विभाग. आज सर्वांचे हार्दिक स्वागत आणि सर्वांना शुभ प्रभात. मुलांनो, आपले 1 ते 99 अंक शिकून झालेले आहेत. आता आपल्याला त्या संख्या वाचता येतात, ओळखता येतात. आता आपण ह्या दोन अंकी संख्यांचा जर अभ्यास तर पूर्णपणे केलेला आहे, परंतु त्यापुढेही आणखी खूप संख्या आहेत. तर त्या संख्यांची ओळख करून घेण्यासाठी आज आपण शतकाची ओळख घेणार आहोत. कळलं का मुलांनो? आज आपला जो घटक आहे तो घटक आहे शतकाची ओळख. मला 1 ते 99 अंक लेखन वाचन उत्तम प्रकारे करता येतात. तर आता आपण शतकाच्या ओळख करून घेऊया. इथे मुलांना तुम्हाला एक मी व्हिडिओ दाखवणार आहे, त्यानंतर आपण आपल्या घटकाला सुरुवात करूया. मुलांनो, आपला विषय आहे गणित. आपण इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहोत आणि माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. मुलांनो, आजचा आपला घटक आहे शतकाची ओळख. बघा मुलांनो, हा शब्द कधी कुठे ऐकलाय का तुम्ही? शतक हा शब्द ऐकलाय का? आठवतोय का कुठे? तर बघा, तुम्हाला क्रिकेट खेळ खूप आवडतो, होय की नाही? आपण टीव्ही वरती क्रिकेट पाहत असतो. त्या ठिकाणी जेव्हा सेंचुरी केली जाते तेव्हा त्या ठिकाणी शतक धावा केल्या आहेत असे मराठीमध्ये सांगितले जाते. मग हे शब्द तुम्हाला कानावरून गेलेले आहेत, परंतु हा शतक कसा तयार झालेला आहे ते आज आपण समजून घेऊया. ही संख्या तुम्हाला ओळखता येते का? ही संख्या आत्ताच आपण शिकलेलो आहोत. तर ही संख्या आहे 99. बरं का मुलांनो? मग 99 कसे तयार झाले बरे? तर बघा हा, दशकाचे दांडे आपण इथे वापरूया. हा एक दशकाचा दांडा मी इथे घेतलेला आहे, हा दुसरा दशकाचा दांडा घेतलाय, म्हणजे दोन दशक दांडे आहेत. आता तीन दशक दांडे झाले.
आता 4 दशक दांडे झाले. 4 दशक दांडे म्हणजे सुटे जर आपण केले तर 40 होतात, बरोबर की नाही मुलांनो? 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक, 6 दशक, 7 दशक, 8 दशक आणि 9 दशक. इथे किती दशकाचे दांडे आहेत मुलांनो? 9 दशकाचे दांडे आहेत. मग 99 म्हणजे 9 दशक, 99 म्हणजे 9 दशक आणि मग आता याच्यामध्ये 9 दशक दांडे घेतले. आता आपल्याला माहितीये जर हे आपण एक दशक दांडा जर मोकळा केला तर आपल्याला हे सुटे 10 मिळणार आहेत. मग आपण किती दशक दांडे घेतले तर 9 दशक दांडे घेतलेले आहेत. म्हणजे 9 दशक म्हणजे 90 आहेत मुलांना. हे जर सुटे आपण केले, जर ह्यांचे एकक केले तर आपल्याला 90 एकक मिळणार आहेत. म्हणजेच 90 एकक म्हणजेच 9 दशक अधिक, आता ह्या 99 मध्ये 9 दशक आहेत, मग सुटे किती आहेत रे? चला पाहूया सुटे किती आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. बघा मुलांनो, 9 दशक अधिक 9 एकक. हे सुटे किती आहेत? 9 आहे. हे सुटे 9 आहेत म्हणजे हे 9 एकक आहे. याचा अर्थ 99 म्हणजे 9 दशक आणि 9 एकक. 9 दशक अधिक 9 एकक म्हणजे 99. कळलं का मुलांनो? 99 कसे तयार झाले? तर 9 दशक अधिक 9 एकक. जर हे दशक दांडे आपण मोकळे केले तर इथे 90 एकक अधिक 9 एकक जर केले तरीही 99 होणार आहे. कळलं का मुलांनो? तुम्हाला 99 ची फोड कळली असेल. 99 म्हणजे 9 दशक अधिक 9 एकक. आता पुढे बघूया. हा, मग 99 जर आहेत तर 99 मध्ये 1 मिळवला तर किती होतील? म्हणजेच 99 अधिक 1 किती होतात ते आता आपण पाहूया. ते कसे लिहायचे हेही आपल्याला समजून घ्यायचं आहे. चला तर पाहूया 99 अधिक 1.
बघा हा, आता मगाशी आपण पाहिलेलं आहे 99. 99 मध्ये आपण एक मिळवणार आहोत, म्हणून आपल्याला दशक दांडे सुद्धा किती हवे आहेत? 9 हवे आहेत. बघा इथे मी दशक दांडे घेते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. हे दशक दांडे किती आहेत? 9 दशक. आत्ताच आपण पाहिलं. अधिक एकक बघूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. एकक किती झाले? 9 एकक. आता हे 9 दशक अधिक 9 एकक म्हणजे 99. हे आत्ताच आपण पाहिलेलं आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे? त्याच्यामध्ये एक मिळवायचा आहे. या 9 दशक 9 एककामध्ये आणखीन एक मिळवायचा आहे. कळलं का मुलांना? हा एक आपण या सुट्ट्या ज्या 9 एककांमध्ये हा एकटा जो सुट्टा आहे तो आपण इथे मिळवणार आहोत. हा 9 एकक मध्ये हा एक एकक आपण मिळवला, त्याच्यामध्ये घातला, त्याच्यामध्ये आपण ऍड केला, मग तर काय होणार आहे मुलांनो? तर बघूया हा, 9 पेक्षा मोठी एक अंकी संख्या नाही. बरोबर की नाही मुलांनो? 9 पेक्षा एक अंकी संख्या मोठी कोणतीच नाहीये. एककाच्या घरात 10 एकक जमले की त्यांचा एक गठ्ठा बांधून डावीकडे दशकाच्या घरात नेऊ. कळलं का मुलांनो? याचा अर्थ असा आहे, आता जर तुम्ही पाहिलं आता आपण इथे, तर बघा बघू, या 9 एककामध्ये आपण हा एक एकक जर मिळवला तर इथे एक दशक तयार होणार आहे. आपण हे जेव्हा आपण दशकाची ओळख घेतली तेव्हा मुलांना आपण पाहिलेलं आहे की याप्रमाणे आपल्या 9 एककामध्ये आपण एक एकक मिळवला तर इथे एक दशक तयार होतो. आता तोच आपण इथे पाहूया. आता हे 9 एकक आहेत, हे 9 दशकाचे दांडे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
हे 9 दशक अधिक 1 दशक. आपण मगाशी जसं पाहिलं होतं, 9 एककामध्ये आपण 1 एकक मिळवला आणि हा 1 दशक दांडा तयार झालाय मुलांनो. त्या 9 एककामध्ये 1 एकक मिळवल्यामुळे पुन्हा 1 दशक दांडा तयार झालेला आहे. म्हणजे हे 9 दशक दांडे अधिक 1 दशक दांडा मिळून किती दशक दांडे होतील? तर पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. हे 9 दशक दांडे आणि त्याच्यामध्ये हा 1 दशक दांडा म्हणजे हे 10 दशक तयार झालेत मुलांना. हे 9 दशक अधिक 1 दशक बरोबर 10 दशक. कळलं का मुलांना? या 9 दशकामध्ये 1 दशक मिळवला तर 10 दशक तयार होतात, बरोबर की नाही? आता पुढे पाहूया. आता दशकाच्या घरात 10 दशक झाले. 10 दशकांचा मोठा गठ्ठा बांधून डावीकडे शतकाच्या घरात ठेवू. या मोठ्या गठ्ठ्याचे नाव आहे शतक. याचाच अर्थ मुलांनो, हे जे दशकाचे 10 दांडे आहेत हे आपण डावीकडच्या या घरांमध्ये आपण ठेवूया. मग हे 10 दशक म्हणजे 1 शतक. 10 दशक म्हणजे 1 शतक. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 दशक म्हणजे 1 शतक. हे 10 दशक म्हणजे 1 शतक. मग आता जेव्हा इथे शतक 1 झालेलं आहे तर दशकाच्या घरात काय आहे का? तर काही नाही. दशकाच्या घरात काहीच नाही म्हणजे 0 दशक आहे.
दशकाच्या घरात काहीच नाही म्हणजे 0 दशक आहेत. आणि त्याचबरोबर एककाच्या घरात सुद्धा काही नाही म्हणजे 0 एकक आहे. हे सगळे गठ्ठे जेव्हा आपण बांधून शतकाच्या घरात 10 दशकाचे गठ्ठे आपण शतकाच्या घरात ठेवले तर दशकाच्या घरात काहीच नाही आणि एककाच्या घरात सुद्धा काही नाही, म्हणून इथे 0 झाले. कळलं का? आता मग याची मांडणी कशी करायची आहे मुलांना? बघा हा, एकक, दशक, शतक. बघा, एक शतक, 0 दशक, 0 एकक म्हणजे 100 होय. एक शतक, 0 दशक आणि 0 एकक म्हणजे 100 होय. बघा मुलांनो, म्हणजे 100 कसे तयार होतात? तर एक शतक म्हणजे 100, एक शतक म्हणजे 100. मग 100 अंकात कसे लिहायचे आणि अक्षरात कसे लिहायचे बघा हा. 100 हे अक्षरात लेखन आहे आणि हे अंकात लेखन आहे. एक शतक म्हणजे 100. मग 100 आपण जेव्हा अंकात लिहितो तेव्हा या पद्धतीने लिहिले जाते आणि अक्षरात जेव्हा लिहितो तेव्हा या पद्धतीने लेखन केलं जातं. पुन्हा लक्षात घ्या मुलांनो, एक शतक, 0 दशक आणि 0 एकक म्हणजे 100 होय. पुढे पाहूया. मग 100ला आणखीन बरीच नावे आहेत मुलांनो, कोणकोणती आहेत? कधीतरी तुम्ही ऐकलीच असतील. 100 म्हणजे एक शतक. आता मी तुम्हाला सांगितलंय, जेव्हा एखादा खेळाडू 100 धावा काढतो म्हणजे 100 रन करतो, सेंच्युरी करतो, तेव्हा एक शतक धावा काढलेल्या असतात. कळलं का मुलांनो? 100 म्हणजे एक शतक. आणखी कोणतं नाव आहे बरं? 100. 100 म्हणजे सुद्धा 100. 100 म्हणजे सुद्धा 100.
शेकडा म्हणजे सुद्धा 100, शेकडा म्हणजे सुद्धा 100 आणि 10 दशक म्हणजे सुद्धा 100. मग 100ला कोणकोणती नाव आहेत बघा. 100 म्हणजे एक शतक, 100 म्हणजे 100, 100 म्हणजे शेकडा आणि 100 म्हणजे 10 दशक. आता मगाशी आपण दशक दांडे घेऊन पाहिलेले आहे. जेव्हा 10 दशकाचे दांडे होतात तेव्हा 100 होतात. 100 सुटे, 100 एकक म्हणजे 10 दशक होय. कळलं का मुलांना? मग नाणी व नोटांच्या मदतीने शतक समजून घेऊ. बघा मुलांना, तुम्ही दररोज नाणी आणि नोटा पाहत असता. आपण त्याचा अभ्यास सुद्धा केला आहे. त्यांच्या बऱ्याचशा नोटा नाणी आपण समजून घेतलेले आहेत. मग थोडंसं आपण नाण्यांच्या आणि नोटांच्या मार्फत सुद्धा शतकाची ओळख करून घेऊ. बघा इथे तुम्हाला 10चं एक नाणं, 2, 10 आणि 10 20, 10 30, 40, 50, 60, 70, 80, 90. बघा हे किती 10 रुपयाचे किती नाणी घेतले आहेत? 9 नाणी घेतले, म्हणजे हे झाले 90. बघा ह्यांना मी एका चौकटीत ठेवले. या 10 रुपयाच्या नाण्यांना, या 9 नाण्यांना मी चौकटीत ठेवले. हे 9 दशक आहेत मुलांना. 1 दशक, 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक, 6 दशक, 7 दशक, 8 दशक आणि 9 दशक. हे 9 दशक आहेत. 9 दशक म्हणजे 90. आता या 9 दशकामध्ये आता आपण एक एक रुपया मिळवूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 दशकामध्ये 9 एकक, एक एक रुपयाची किती नाणी आहेत? ही 9 आहे.
एक एक रुपयाची किती नाणी आहेत? तर 9 आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. हे 9 रुपये आहेत आणि हे 9 दशक म्हणजे 90 रुपये आहेत. कळलं का मुलांना? हे 9 दशक म्हणजे 90 रुपये आहेत आणि एक एक रुपयाची 9 नाणी आहेत. म्हणजे 90 अधिक 9 बरोबर 99. हे 99 रुपये आहेत. हे माझ्याकडे 99 रुपये आहेत. कळलं का? हे 9 दशक म्हणजे 90 रुपये आणि एक एक रुपयाची 9 नाणी म्हणजे 9 एकक म्हणजे 99. 90 आणि 9 म्हणजे 99. 9 दशक 9 एकक म्हणजे 99. मग आता हे 99 आहेत, 9 दशक आणि 9 एकक. यामध्ये आता बघा मी मुलांना या 9 एककाचा सुद्धा एक चौकोन करून घेतलाय. या 9 दशकाचा म्हणजे 90 रुपयांचा एक चौकोन केलेला आहे आणि हा 9 एककाचा सुद्धा मी एक चौकोन केला आहे. आता ह्या 9 एककामध्ये, ह्या 9 रुपयांमध्ये मी 1 रुपया मिळवला. या 9 रुपयांमध्ये मी 1 रुपया मिळवला आणि बंदे रुपये केले. या 9 रुपयांमध्ये हा 1 रुपया म्हणजे 1 एकक मी मिळवला, म्हणजेच 99 अधिक 1 बरोबर 100. 99 अधिक 1 बरोबर 100. म्हणजेच ते जे 9 रुपये होते त्यामध्ये 1 रुपया मिळवल्यावर किती 10 नाणी झाली आहेत. कारण आधी आपल्याकडे 9 नाणी होती 90 रुपये, त्याच्यामध्ये आपण 10 आणखीन नाणी, एक एक रुपयाची 10 आणखीन नाणी मिळवून त्याचा एक 10चा एक बंदा रुपया केला. म्हणजे आता आपल्याकडे 10-10 रुपयाची 10 नाणी झाली आहे. म्हणजे हे 10 दशक झाले आहे. हे 10 दशक म्हणजे 100 रुपयाची एक नोट. कळलं का मुलांनो? 10 दशक म्हणजे 100 रुपये. कळलं का? 100 रुपयाची एक नोट जर आपण घेतली आणि त्याचे सुट्टे जर केले तर आपल्याला 10-10 रुपयाचे 10 नाणी मिळणार आहे. म्हणजे 10 दशक बरोबर 100. हे अंकात लिहिलेलं 100 रुपये आहे आणि हे अक्षरात लिहिलेले 100 रुपये आहे. याचाच अर्थ 100 म्हणजे एक शतक. 100 म्हणजे एक शतक.
आता मुलांना ज्याप्रमाणे आपण नाणी पाहिली तशी आपल्याकडे नोटा सुद्धा 10-10 रुपयाच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण नोटांचा सुद्धा पाहूया. 10-10 रुपयाच्या मी किती नोटा घेईन आता? जशी नाणी 10 घेतली होती तशी 10-10 रुपयाची मी 10 नोटा घेत आहे. बघा बघू, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10-10 रुपयाच्या मी 10 नोटा घेतल्या. 10 20 30 40 50 60 70 80 90 आणि हे झाले 100. हे 10 दशक म्हणजे 100. कळलं का मुलांना? 10 दशक म्हणजे 100. आता आपण ज्याप्रमाणे नाणी पाहिली, दशक दांडे पाहिले, तशाच आपल्या दशकाच्या माळांनी सुद्धा आपण सराव करू शकतो मुलांनो. आपल्याकडे दशक माळा असतील तर दशक माळा आपण हातात घेऊन आपण हे पाहू शकतो. जर तुम्ही दशक माळातल्या मणी मोजल्या तर आपल्याला माहित आहे दशक माळाच्या एका मण्यांमध्ये 10 मणी असतात. म्हणजे ही एक दशक माळ, 2 दशक माळ, 3 दशक माळ, 4 दशक माळ, 5 दशक माळ, 6 दशक माळ, 7 दशक माळ, 8 दशक माळ, 9 दशक माळ आणि 10 दशक माळ. या 10 दशक माळा म्हणजे 10 दशक बरोबर 100 एकक. हे जे मणी मी जर सोडले, सगळे जर मणी मी काढले, बाहेर ठेवले, तर हे किती मणी होतील माहिती का मुलांना? 100 मणी होतील. एका माळीमध्ये 10 मणी आहेत आणि अशा मी 10 मण्यांच्या माळ्या घेतल्या तर 100 होतील. म्हणजे 10 दशक म्हणजे एक शतक. 10 दशक म्हणजे एक शतक. मग आता आपल्याला माहिती आहे मुलांना, आपण सुरुवातीला एकक पाहिले होते, होय की नाही? एकक म्हणजे सुट्टे. मग 0 पासून 9 पर्यंतचे जे संख्या असतात त्या एकक असतात. त्या एका ह्या एककाच्या घरामध्ये येत असतात. कळलं का? एककाच्या घरामध्ये एक अंकी संख्या येते. आता इथे मी एक हा अंक घेऊन दाखवलेला आहे.
हा अंकात लिहिलाय 1 आणि हा अक्षरात लिहिलाय. त्यानंतर मुलांना एकक आणि दशक यांचे आपण पुढे 10 पासून सुरू होऊन 99 पर्यंतचे अंक पाहिले. 2 अंकी संख्या तयार झालेल्या आहेत. सगळ्यात लहान ही 2 अंकी 10 संख्या असते बरं का मुलांना. 10 संख्या ही सर्वात लहान 2 अंकी संख्या असते. 99 ही संख्या सर्वात मोठी 2 अंकी संख्या असते. सरावाने तुम्हाला हे सगळं कळणार आहे मुलांना. एकक म्हणजे इथे 9 पर्यंतचे जे अंक असतील ते एककाच्या घरात येतील, परंतु 9 नंतरच्या पुढच्या म्हणजे 10 पासून 99 पर्यंतच्या सर्व संख्या या 2 अंकी संख्या असतात. त्यासाठी दशक आणि एककाचे हे 2 घरे येतात. मग आता मी इथे 10 ही संख्या घेतलेली आहे. मग ही दशकाच्या घरात 1 आणि एककाच्या घरात 0 या पद्धतीने आपण लेखन करत असतो. अक्षरात 10, अंकात 10 असे आहे आणि अक्षरात 10 या पद्धतीने आहे. कळलं का मुलांना? आता आज आपण 3 अंकी संख्या पाहिली. 3 अंकी सर्वात लहान संख्या ही 100 असते. मग ह्याचं घर कसं तयार होतं बघा. एकक, दशक, शतक. आता हे शतकाचं घर आहे बरं का मुलांना. हे दशकाचं घर आहे आणि हे एककाचं घर आहे. मग जेव्हा एक अंकी संख्या येते तेव्हा ती एककाच्या घरात येते. जेव्हा 2 अंकी संख्या येते तेव्हा ती दशक आणि एककाच्या घरात येते. परंतु जर 3 अंकी संख्या असेल तर ती शतकाच्या घरापासून सुरू होते. म्हणजे आता एक शतक आपण घेतलेलं आहे. एक शतक, 0 दशक, 0 एकक. 3 अंकी सर्वात लहान संख्या 100 आहे. म्हणजे इथून 3 अंकी संख्या सुरुवात होते मुलांना. आणि अंकात जेव्हा आपण 100 लिहितो तर या पद्धतीने लिहितो आणि अक्षरात 100 या पद्धतीने लिहितो. एक शतक, 0 दशक, 0 एकक म्हणजे 100. कळलं का? आता पुढे पाहूया. मग आजचा गृहपाठ काय आहे मुलांनो? आजचा गृहपाठ आहे गणित पाठ्यपुस्तक पान क्रमांक 59चा सराव करा. जर तुमच्याकडे गणिताचं पुस्तक असेल तर त्यातील पान नंबर 59 वरती शतकाची ओळख आहे, तर त्या पानाचा तुम्ही अभ्यास करा आणि नाणी व नोटांच्या मदतीने शतकाची उजळणी करा. तुमच्याकडे आता मी तुम्हाला दाखवणार आहे, नाणी आणि नोटा दाखवणार आहे. कळलं का मुलांनो? धन्यवाद मुलांनो.
इथे तुम्हाला मी एक दशकाची माळ दाखवणार आहे. माझ्याकडे एक शतकाची माळ आहे. ही आपल्या सर्वांच्या शाळेमध्ये ही शतकाची माळ असते. या माळेमध्ये मुलांना 100 मणी असतात. वेगवेगळ्या रंगाच्या मण्यांचे 10-10चे, हे 10-10चे वेगवेगळ्या रंगाचे मणी असतात. जर आपण पाहिलं याच्यामध्ये तर प्रत्येक रंगानंतर 10 मणी झाल्यानंतर प्रत्येक रंग बदललेला आहे. हे 10 आहेत, हे 20 आहेत, हे 30 आहे, हे 40 आहे, 50, 60, 70, 80, 90 आणि हे 100. ही एक शतकाची माळ आहे मुलांनो. याच्यामध्ये 100 सुटे मणी ओवून ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या नाणी आणि नोटा आपण जेव्हा आपला आपला घटक घेतला होता त्यावेळेस आपण ह्या नाणी आणि नोटांच्या नकली ज्या नोटा आहेत, आता आपण मोठ्या आता शतकाकडे आलेलो आहोत की नाही, आता 100ची नोट आपल्याकडे असेलच असं नाहीये. मग त्यावेळेस आपण नकली वस्तू, नकली नाणी नोटा वापरायच्या आहेत आणि मात्र त्याचा सराव करायचा आहे. ही 100ची नोट आहे मुलांना, बघा ही 100ची नोट आहे. ही 1 रुपयाची नोट आहे. या नोटांच्या सरावाने तुम्ही शतकाची ओळख करून घेऊ शकता. त्याप्रमाणे तुम्ही घरी सराव करा आणि आई बरोबर शतकाची ओळख उजळणी सुद्धा करायची आहे. धन्यवाद मुलांनो.